अनेक वर्ष कागल शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग हा उड्डाणपूल पद्धतीने करावा अशी सातत्यानं मागणी होत होती. याबाबत राष्ट्रीय महामार्ग समितीचे नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे सातत्यानं मागणी केली होती. याबाबत नामदार नितीन गडकरी यांच्याकडे सुद्धा मागणी केली होती. या मागणीचा विचार करून उड्डाणपूल मंजूर केला होता. त्याचं टेंडर प्रसिद्ध करायचं होतं आणि ते आज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वेबसाईटला रुपये दोनशे पंच्याण्णव कोटींचं टेंडर प्रसिद्ध झालं आहे. अनेक वर्षाची मागणी यावेळी मंजूर झाली आहे. यामुळे कागल शहरात वाहतुकीचे प्रश्न सुटण्यास मोठं सहाय्य होणार आहे. या टेंडरमध्ये उड्डाणपूल, सर्व्हिस रोड व कागल शहरातले जे अनेक वाहतुकीचे प्रश्न भेडसावत होते ते मार्गी लागतील व कागलचा अनेक वर्षाचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. या कामी हसन मुश्रीफ, राष्ट्रीय महामार्गाचे प्रमोद कुमार सिंह, जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांनी प्रयत्न केले, तर नामदार नितीन गडकरी यांनी सकारात्मक भूमिका घेतली. त्यानिमित्त कृती समितीचे सर्व सदस्य हे उड्डाणपुलाच्या मंजुरीसाठी प्रयत्न करणाऱ्या आपणा सर्वांचे आभार मानतो, असं पत्र कृती समितीचे अध्यक्ष भैया माने, प्रकाशराव गाडेकर, उपाध्यक्ष संजय ठाणेकर, संजय चितारी, सौरभ पाटील, नितीन दिंडे, नवाज मुश्रीफ, सतीश घाडगे, अस्लम मुजावर, प्रवीण काळभर, सुनील माने, सुनील माळी, संग्राम लाड यांनी प्रसिद्ध केले. तसेच पाठिंबा देणाऱ्या सर्व नागरिकांची याकामी मदत झाली. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.